जय jijau. आजच्या madhughatमध्ये आपण ऐकणार आहोत स्वराज्याच्या प्रेरणास्त्रोत मासाहेब jijau यांच्याविषयी. स्वराज्यावर ज्या ज्यावेळी संकटे आली त्या त्यावेळी jijau स्वराज्याच्या संरक्षणासाठी धैर्याने उभ्या राहिल्या. संकटांना धैर्याने आणि नियोजनपूर्वक सामोरे गेले की संकटांनाही झुकावे लागते, हा इतिहास जिजाऊंनी घडविला. निजामाच्या दरबारातील जिजाऊंचे वडील लखुजीराजे, त्यांचे पुत्र व नातू या तिघांवर दरबारात मारेकरी घालून त्यांचे विश्वासघाताने खून करण्यात आले. हे डोंगरा एवढे दुःख जिजाऊंनी कसे पचवले असेल? आपलेच लोक वेगवेगळ्या राजवटीकडून एकमेकांच्या विरोधात लढताना पाहून जिजाऊंना वेदना होत असत. लढायचे आम्ही आणि राज्य करायचे त्यांनी, हे हवेच कशाला? त्यामुळे जिजाऊंनी डोंगरा एवढे दुःख गिळून आपल्याच माणसांना एकत्र आणून स्वराज्याचा अंकुर शहाजीराजांच्या साथीने बालशिवबांच्या मनात रुजवला. स्वराज्याचे हे रोपटे लावण्यापासून ते त्याचे मोठ्या वृक्षात रूपांतरण होण्यासाठी छत्रपती शिवरायांच्या प्रत्येक मोहिमेला जिजाऊंनी मार्गदर्शन केले. शिवजन्माच्या वेळी जिजाऊंना डोहाळे लागले होते. त्याचे वर्णन असे होते, जिजामातेला हत्तीवर, वाघावर, गडावर आगमन करावे असं वाटत होते. भगवा झेंडा उंच उभा राहावा, अंगावर धनुष्यबाण, भाला, तलवार व चिलखती घालून लढाया कराव्यात, गड हस्तगत करावे, विजयश्री मिळवावी असे अनेक प्रकारचे डोहाळे जिजामाता यांना लागले होते. यावरूनच जिजामातांचे मन स्वराज्यासाठी कसे पेटून उठले होते हे सहज लक्षात येते. जिजाऊंना मराठी, फारसी, तेलुगू, संस्कृत, हिंदी, कन्नड अशा अनेक भाषांचे ज्ञान होते. तसेच त्या प्रत्यक्ष तलवारबाजी, भालाफेक, धनुष्यबाण, न्याय वाटप, बंदुकी निशाणी याचे प्रशिक्षण त्यांनी अवघ्या नवव्या वर्षी घेतले होते. आदिलशहाने शहाजीराजेंना फसवून कैद केले. यावेळी स्वराज्यावर मोगल व आदिलशाही या दोन्ही सैन्यांचा एकाच वेळी हल्ला करण्याचा डावपेच औरंगजेबाने आखला. कर्नाटकात संभाजीराजे आणि महाराष्ट्रात शिवाजीराजे यांच्यावर एकदम चढाई करायची असा त्याचा कावा होता. या निकराच्या प्रसंगी असामान्य धैर्य आणि आपल्या नियोजनाची चुणूक दाखवत जिजाऊंनी स्वराज्याचे संरक्षण केले. विजापूरहून बाजी घोरपडे स्वराज्यामध्ये चालून येण्यापूर्वीच त्याचा बंदोबस्त करण्याची सूचना छत्रपती शिवरायांना त्यांनी दिली.
त्यांनी मुधोळवर छापा टाकत बाजी घोरपडेंचा बंदोबस्त केला आणि वेगाने कूच करत खवासखानालाही पराभूत केले. पन्हाळ्याच्या वेढ्यात छत्रपती shivajimaharaj गडावर अडकून पडले होते. वेढा फुटत नव्हता. अशा वेळी jijau स्वतः घोड्यावर स्वार झाल्या. हातात तलवार घेत पन्हाळगडाचा वेढा फोडण्यासाठी त्या सज्ज झाल्या. मोठ्या मिनतवारीने सरसेनापती नेताजी पालकर यांनी त्यांना थांबवले. स्वराज्यावर चालून आलेल्या अफजल खानास भिडायचे तर जावळीसारख्या दुर्गम प्रदेशातच. या आणीबाणीच्या प्रसंगी jijau शिवबांची सावध कुशल रणनीती फत्ते झाली आणि खानाचा खात्मा झाला. औरंगजेबाला भेटायला गेल्यानंतर shivajimaharaj आग्रा येथे शत्रूच्या कैदेत सापडले. मोठा बाका प्रसंग. महाराज स्वराज्यात परत येई तोपर्यंत या स्वराज्याची धुरा जिजाऊंनी चोखपणे सांभाळली. एवढेच नव्हे तर एकही लढाई होऊ दिली नाही. स्वराज्यातून थेट आग्र्यापर्यंत संपर्क यंत्रणा उभी केली. संकटांना धैर्याने सामोरे जात जिजाऊंनी इतिहास घडवला आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे आणि स्वराज्याचे त्या कवचकुंडल बनल्या. छत्रपती शिवराय यांचे जान कुर्बान मावळे आणि त्यांच्या पाठीशी पहाडाप्रमाणे भक्कम उभ्या राहणाऱ्या jijau मासाहेबांना मनोभावे वंदन करताना आपसुकच मन घोषणा देऊ लागतं, तुमचं आमचं नातं काय, जय jijau जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय, जय jijau जय शिवराय.